तर नमस्कार गाईज, तर मी शुभम राजेंद्र घागे, KMC shooter माझं नाव काय. तर आज SPL season 2चा आज दिवस आहे. तर आपण आता टर्फला आलो आहे लोकनगरीच्या अंबरनाथमध्ये. तर सगळी पब्लिक आली आहे. आता वाजले आहेत सकाळचे 7:30. तर रात्रभर खूप कामं केले, म्हणजे बॅनर वगैरेचे सगळे कामं होते ते सगळे आटपले आणि आता घरी जाऊन सकाळी 6 वाजता घरी जाऊन फुल तयारी वगैरे केली आणि आता आलो आहे आम्ही टर्फला. आणि पोरांचे सगळे इकडे तयारी चालू आहे. सगळे पोरं आलेत ना, आपली गाडी वगैरे आले आणि पोरं आता सगळे उतरत आहे आणि सगळ्यांची तयारी चालू आहे. फुल पोरं फुल कामं करतात नाही का. आणि तुम्हाला आज पूर्ण दिवस कसा जाईल हे सगळं दाखवणार आहे. तर एक एक सगळ्यांचे तुम्हाला पथक प्रमुख, अध्यक्ष, आपल्या शिवराज वाद्य पथकाचं सगळं आहे ते सगळं दाखवणार आहे. तर भेटू आपण परत. अशा तऱ्हेने शिवराजचे हॅपी फ्रेंडशिप डे साजरा होत आहे. इकडे सिस्टर डे असं साजरा होत आहे.
नमस्कार, आज आपण शिवराज प्रीमियर लीग पर्व दुसरं चालू करत आहे आणि आपले अध्यक्ष आहेत शिवराज वाद्य पथकाचे, ते दोन शब्द बोलतील आपल्या शिवराज प्रीमियर लीगसाठी पर्व दुसऱ्यासाठी.
धन्यवाद. आज इकडे आपण शिवराज वाद्यपथकामार्फत आज आपण इकडे शिवराज प्रीमियर लीग म्हणजे SPL season 2 आपण ऑर्गनाईज केला आहे. तरी यामागे आपल्या मॅनेजमेंट टीमचा खूप मोठा हात आहे. सगळ्यांनी भरपूर परिश्रम घेऊन हे आयोजन केलेले आहे. लास्ट इयर तर आपण बघितलं की खूपच छान इकडं कॉमेंट्री पण होती आणि सगळ्यांनी खूपच चांगला एन्जॉय केलं. कोणाचं भांडण नाही, तंटा नाही. हे फक्त शिवराज प्रीमियर लीग आपण घडवतोय कारण का आपल्याला सगळ्यांना एकत्र आणायचं आहे, एक टीम वर्क आपल्याला करायचं आहे. जसं आपण वादनात टीम करतो त्याच प्रकारे सगळ्या क्षेत्रामध्ये आपण एक टीम घेऊन पुढे जायचं आहे. आणि ही आयडिया आम्हाला आमच्या माननीय आमचे पथकाचे प्रमुख अनिकेत दादा साळुंके यांनी दिलेली आहे.
अरे जरा जोश दाखवा, काय तुम्ही लोक.
चौथी मॅच होणार आहे मावळे वायसेस सुभेदार.
चलो, आता मीटिंग वगैरे झाली आहे. आम्हाला असा हा बँड पण भेटला आहे. म्हणजे हे प्रत्येकाला टीम, 6 टीम आहेत, 6 टीमचे प्रत्येक असे हे आहेत वेगवेगळ्या कलरचे. तर आता मीटिंग वगैरे सगळे झाले, पूर्ण सूचना वगैरे सगळं दिलेत. आणि आता थोड्या वेळाने 9 वाजता, आता वाजलेत 8:45 वाजलेत, 9 वाजता आपले SPL चालू होईल. आणि आता बाकीचे पोरं नाश्ता वगैरेची तयारी चालू आहे, नाश्ता वगैरे करणार आहेत आणि नाश्ता वगैरे करून फुल हे करणार आहेत. आणि आणि मनाली मेकअप आर्टिस्ट आणि ते आणि हे अमोक डिरेक्टर आहेत आमचे. हाय का? हां, लास्टच ते, पण ठीक आहे. हाय सर, गौरव सर, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही कॅप्टन आहात आणि आज मॅच आहे, तर कसं वाटतंय?
एक मोठी जिम्मेदारी आमच्या हातात दिली आहे, त्याची पार पाडायची जिम्मेदारी आजच आहे.
थांब थांब थांब, नको काढू, नको काढू, काढू नकोस, काढू नकोस, थांब, काढू नकोस, काढू नकोस.
आज आम्ही काय करतो आम्हाला माहित.
तो बोलतो जिम्मेदारी काढू नकोस.
लाईक करो, फॉलो करो. MC shooter माझं नाव, त्याचं नाव.
काय मामा, कसं वाटतंय?
मस्त आहे पोहे, आता खातो मस्त.
काका, कसं वाटतंय?
अतिशय असं बोलतात ना, उत्स्फूर्तता आलेली आहे.
उत्स्फूर्तता कसली?
पहिलीच मॅच आमची आहे म्हणून मी खाऊन घेतोय.
खाऊन घ्या मस्त की, हारणार आहे तुम्ही.
बघूया कोण हारतं, ट्रॉफी आमचीच आहे.
चला मग, अशा तऱ्हेने आता मी पण नाश्ता करून घेतो आणि भेटूया थोड्या वेळेस. आपल्याला पूजा वगैरे करायची आहे आणि नंतर भेटू आपण लवकरच. तर नमस्कार, असं कचकचीत असं स्वागत झालं आहे आपल्या निंजा गोवाल्या मालकाचं आणि त्याचं नाव आहे प्रणित पानसारे, इन्कम टॅक्सवाले आमचे अमित पानसारे, अमित सॉरी प्रणित सर. तुमची टीममध्ये कोण कोण मेंबर आहे ते सांगा नाव.
ए ऋत्या, कधीच्या टायमिंगला यायचं.
हा आमचा व्हाईस कॅप्टन हर्ष.
तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या टीम बद्दल?
खूप चांगलं वाटतं, खूप चांगलं वाटतं.
हा, तुमच्या टीमचं नाव काय?
शिवराजचे छोटे शिवराज.
अरे वा वा, टाळ्या टाळ्या. तुमचं नाव काय?
आमचं नाव दुर्वेश सुधीर पवार.
तुम्ही काय कॅप्टन आहेत का? ओके ओके, धन्यवाद तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद. मेंबर कोण कोण आहे ते सांगा.
तुमच्या व्हाईस कॅप्टनचं नाव काय?
हा आमचा व्हाईस कॅप्टन हर्ष. हर्ष आणि हा जिग्नेश दादा, हा दादा आराध्य, हे मनवा, ही वैदेही दिदी आणि मोहिनी.
एवढी टीम आहे.
आणि तो पण आहे ना, आणि हा ओमी दादाचा भाऊ.
ओके,
नाव काय त्याचा विचार?
नाव तर माहित नाही पण तरी ओमी दादाचा भाऊ.
अरे वा, टाळ्या. पवारसाठी टाळ्या वाजवा.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय, कारण की माझ्या मुलांचा, माझ्या टीम मधल्या मुलांचा मला खूप अभिमान वाटतोय.
तर वा वा वा, all the best, जिंकाल तुम्ही.
Thank you.
तर नमस्कार, आता दुपारचे वाजले आहेत, 1:30 वाजलेत आणि खूप मॅच झाल्या, जिंकलो हारलो ते चालत राहत आहे. आणि आज मॅच 9 वाजेपर्यंत असेल आणि आता जेवणाचा टाइम झाला आहे. बाकी मॅच चालू आहे, बाकी अर्धे गँग जेवले आणि जेवण आज आहे. जेवण आज काय आहे?
फ्राईड राईस, पुलाव, पुलाव.
याला व्हेज बिर्याणी बोलतात, ते काय पण बोलतात. आणि पापड, कोशिंबीर, लोणचं, बस. आणि इकडं मॅच चालू आहे, आता मॅच चालू आहे. आणि ओ हो, एक नंबर, सही आहे सही आहे.
काका जेवलात का? काका नाही जेवलात? डायऱ्या
बोल की भावड्या.
हाय ब्रो. तर खूप चिडके चिडके आहेत, चिडके सगळे चिडके आहेत. आणि हाय कर, मस्त घेत आहेत.
अरे बॉटल मी आतमध्ये दिली भाऊजी.
एक नंबर, एक
Backing
आ
backing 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 cup back back backing.
आ
Charger दे ना त्याला.
ओके.
चार्जर दे ना.
आ आ ते दिला.
चार्जर दे. अरे याला पाहिजे.
आणि ही सतत सारखी तोंड धुवत असते, बाकी हिला कामा नाहीत. आणि या ट्रॉफ्या. मामा काय बोलतो बाकी?
ठीक सब ठीक. 100 रुपया मिल गया भाई अपने को उधर से.
किधर से?
है एक जगह, एक जगह तिजोरी है, तिजोरी झोल हो गया है. अभी बस कोई लेने वाला मिलना चाहिए जो आके हम लोग को दे सके, क्योंकि हम लोग को इधर ब्लॉक करके बंद करके रखा है जेल में.
आ गया. जेवलात का? जेवलात काय? सही आहे.
जिंकतोय आम्ही, जिंकतोय.
हे आमचे प्रणित पानसरे, इन्कम टॅक्स वाले. काय बोलता बाकी? कुठली टीम आहे?
एकदम मस्त, खूप चांगली टीम आहे आमची. 3 मॅच मधून एकच जिंकली, ते पण का माहित नाही. आता बघू पुढे फायनलला पोहोच.
नाव काय
कोणाचे नको नाव घ्यायला लाज वाटते मला.
टीमचं? सगळ्याचं काही ना काहीतरी असतं. हा आमचा वड्या, वड्या हाय. Oh my god, oh my god, oh my god, yo yo.
असं डान्स कर, हातात करते असं. हा वा.
MC लावण्या सोबत आम्ही सगळे.
बाबू कर ना काहीतरी.
बस झालं. और एक बार शूटर दादा.
डिसेंबर मध्ये हिचं लग्न होणार आहे आणि आम्ही हळदीत नाचणार आहे. आणि बाबू तिची
करवली.
करवली.
हा तिची करवली.
करवली.
निघला.
आणि एक मनवा करवली आहे माझी, छोटी करवली एक.
छोटी करवली.
आ नेहा, कसं वाटतंय मग?
लाल एलपी.
सनीचा हात मोडला, कसं वाटतंय?
चांगलं नाही वाटत.
सनीचा हात मोडला कसं वाटतं?
नमस्कार. काय नाही काय.
परत आला हा फ्रेम मध्ये लय येतोय. आणि हे युट्यूब केकचे मालक.
जेवा जेवाल्या.
सर कसं वाटतंय?
सर सध्या लय टेन्शन आहे.
का?
मॅच बघतोय, प्लेअर कोण कोण खेळतात ते कसं काय ते.
अच्छा, काय बोलतो वाड्या?
त्यांची तिसरी मॅच आहे.
हा, हारतायत नुसते. <laughs> चला मग भेटू आपण परत पुन्हा एकदा त्याच जोशात थोड्याच वेळाने. तर अंडा भाऊ काय बोलतो, किती जिंकले मॅच? दोन. किती मॅच झाल्या?
तीन मध्ये दोन जिंकले, हारलो, आता चौथी.
वा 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 वा, कॉंग्रॅच्युलेशन, एक नंबर. चला हे चला जेवायला जावा, कोणी जेवलं नसेल तर जेवून या. चला पटापट. तर आम्ही पण पत्ताशीमध्ये पूर्ण जेवलोय आणि हे बघा मेकअप आर्टिस्ट, मेकअप आर्टिस्ट सारखी तोंड धुते. चला मग भेटू पुन्हा एकदा.
सर्वोत्कृष्ट डॉट बॉल खेळण्याचं प्राईज आरती यांना मिळणार आहे. त्यांचा रेकॉर्ड कोणी नाही म्हणू शकत. आणि ते बॅटीला बॉल लागला. अरे बॅटीला बॉल लागलाय. अरे बापरे, जीवनच्या आकांताने बिल्ला पोहोचले. बाप रे, आतड्या बाहेर यायच्या बाकी होत्या,
हे गौरव,
आतड्या बाहेर यायच्या बाकी होत्या, एवढ्या जोरात धावले. मथुर मथुर, अरे बापरे, आणि ते षटकार मथुरचा गटारातून एकदम असा षटकार राहिलाय. पुढे वड्या वड्या पिकनिकला आल्यासारखा वड्या. इथे बॅटला बॉल लागत नाही आणि टार्गेट रीच होतोय.
तुमचा लागतो का?
हा, आम्ही एक पण मॅच हे नाही हरलो नाही, पहिलीच हरलो, बाकी सगळे जिंकले.
एक हारले, एक हारले, आम्ही पण सगळ्यात जिंकलोय.
तुम्ही कधी सगळे हरले? आमच्यासोबत हरले तुम्ही.
अरे
खबर दिली आणि ते परत एकदा काहीच नाही. आणि थापा इथे माकडासारखी बिल्डिंग, थापा चिंपांजीसारखी बिल्डिंग. पाच बॉल, पाच बॉल, पाच बॉल, पाच बॉल, पाच बॉल. आरती परेख पुन्हा एकदा आपल्या संघासाठी डॉट बॉल खेळण्यासाठी तयार. अरे बाबा सिद्धू, टॉनिक टॉनिक
काय पितो काय तर दिलं वाटतं त्याच्या. वड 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 ए भोंगा, मध्ये पिचकारी भोंगा.
मध्येच मध्येच भोंगा, पिचकारी भोंगा.
हो वड मथुर सोन्या.
काय एक रन अरे.
नमस्कार. मग आता वाजले आहे 7:15 आणि अजूनही मॅच चालू आहे SPL. आणि आमची टीम आहे, आमच्या टीमचं नाव आहे शिवराजचे शिलेदार. तर आम्ही 7 मॅच जिंकलोय आणि सगळ्यात पॉईंट 14, सगळ्यात टॉप आम्हीच आहे. बाकी सगळे आहेत 8 10 याच्यावर आहेत. आणि आणि आता सेमीफायनल होईल थोड्या वेळाने आणि त्यात कळेल कोण कुठे असेल काय असं, आता बघू.
आपली टीम तर असेलच.
आणि हा, आपली टीम तर असणारच, विषयच नाही. पण सकाळपासून त्या जोशाने पब्लिक खेळत आहे, थकत नाहीये. तर आणि त्याच
आमचा आधी शिरसाट.
आधी सुसुराट. हा पवार आहे. हाय बोल, हाय.
हाय.
पुढे बोल काहीतरी.
काय बोलू?
हा?
अरे काय बोलू?
म्हणजे
ए, काय करतोय?
ब्लॉग चालले शूटरचा ब्लॉग.
My God, मेहंदीवाले. आला आला शूटर आला.
आला शूटर आला, आला शूटर आला, शूटर आला.
खेळा लवकर.
अरे गौरव काय?
अरे ध्रुदा, पुण्यावरून आलायस, कसं वाटतंय?
बस छान वाटतंय, मस्त चांगलं आयोजन झालेलं आहे आपल्या मॅनेजमेंटने चांगले 12. आनंद घेतोय आम्ही त्याचा.
वा, चांगलं आहे. शूटर हाय करतो ब्लॉग मध्ये.
नमस्कार.
कसं वाटतंय आज SPL मध्ये?
तर नमस्कार नमस्कार नमस्कार. कॉमेंट
आमच्या टीमचेच आणि आम्ही असे बोलतोय बघा.
नाही, आम्ही आपले किती 16 पॉईंट झाले ना? आमचे 16 पॉईंट झालेत. आम्ही 7 मॅच जिंकलोय आणि आपण टॉपला आहे.
आपण टॉपला आहे. We are the top of the table.
आणि आम्ही ना ही ट्रॉफी ना, ट्रॉफी ती आम्ही धरणार आहे आणि बोलणार आहे. आले तू
किती
जिद्द ना सोडली,
झेप घेतली आकाशी, स्वप्न झाली
शिवराजची शिलेदार.
नमस्कार. तर आत्ता वाजले आहेत 9:30 आणि SPL 2024 हा आज कार्यक्रम समाप्त झाला आहे आणि त्यात विनर झाले आहेत. आपण पण विनर झालो आहे. आपला सेकंड प्लेस आला आहे आणि फर्स्ट प्लेस आला आहे तो शिवराजचे शूरवीर आणि दुसरा प्लेस आला आहे तो आम्ही शिवराजचे शिलेदार आणि थर्ड प्लेस आला आहे शिवराजचे मावळे.
शिलेदार. मावळे.
तर अशा तऱ्हेने खूप आणि खूप म्हणजे टफ मॅच होती, पण एकदम भारी झाली, मजा आली.
मजा आली, पुढच्या पर्वासाठी
आणि आम्ही रेडी आहोत. आणि बाकी ह्या भावासाठी भाई खरंच सॅल्यूट आहे. भाई, भावाचा ना ॲक्सिडेंट झालेला, म्हणजे बॉल लागला आणि त्याचा फ्रॅक्चर झाला हात, आणि तरी पण तो
स्पोर्ट्समॅन स्पिरिट दाखवत त्यांनी खूप कामगिरी केली. त्यांनी थर्ड प्राइज मिळवलेला आहे, त्यासाठी टाळ.
आणि तो एक मुलगा असा, दुसरा मुलगा असता तर भाई घरी गेला असता सगळं सोडून, पण तो भाई त्यांनी कॅप्टन्सी त्याची निभावली आणि त्यासाठी भावा खरंच congratulation.
Thank you so much.
आणि याच
उत्साहाने.
याच उत्साहाने आम्ही आता सगळं समाप्त करत आहे आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेर शिवराज आहे हक से ब्रो,
सबस्क्राईब. शेर शिवराजे.
शेर शिवराज है.
शेर शिवराज आहे. चला मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.